नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, जय भीम. बुद्धगयेसह बौद्ध धम्माच्या ऐतिहासिक पवित्र ठिकाणी 12 दिवस पर्यटन सहल यशस्वी करून आल्याबद्दल चांदिवली संघर्षनगर सेक्टर 20 येथील बोधिसत्व बुद्धविहार येथे बुद्ध देसनेसह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय बौद्ध महासभा शाखा क्रमांक 3 संघर्षनगर चांदिवली यांच्या वतीने या पर्यटन सहलीचे आणि झालेल्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पूज्य भंते विशुद्धी बोधी यांनी यावेळी उपासक उपासिकांना धम्मदेसना दिली. 12 दिवस पर्यटन सहलीत सहभागी झालेल्या उपासक उपासिकांचा यावेळी भव्य सत्कार करण्यात आला. भोजनदान आणि खीरदानाचाही मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचाही संघर्षनगर चांदिवली येथील रहिवाशांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांनी अनेक बुद्ध भीमगीते सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. महिलांचाही यावेळी सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. अनेक ठिकाणचे मान्यवरही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. बुद्धगयेसह बौद्ध धम्माच्या ऐतिहासिक पवित्र ठिकाणी 12 दिवस पर्यटन सहल चांदिवली संघर्षनगरमधील बौद्ध अनुयायांनी आयोजित केली होती आणि या सहलीलाही संघर्षनगरमधील बौद्ध अनुयायांनी मोठा प्रतिसाद दिला. बुद्धगयेसह बौद्ध धम्माच्या ऐतिहासिक पवित्र ठिकाणी चांदिवली संघर्षनगरमधील रहिवाशांनी सहभाग दर्शवून ही सहल यशस्वी केली, त्याबद्दल पर्यटन सहलीमध्ये सहभागी झालेल्या उपासक उपासिकांचेही चांदिवली संघर्षनगरमध्ये अभिनंदन करण्यात येत असून या पर्यटन सहलीमध्ये सहभागी झालेल्या उपासक उपासिकांचा आदर्श घेऊन आपणही आता बुद्धगयेसह बुद्ध धम्माच्या ऐतिहासिक पवित्र ठिकाणी पर्यटन सहल घेऊन जाण्याचा निर्धारही न गेलेल्या उपासक उपासिकांनी केलेला आहे.
बोधिसत्व बुद्धविहार सेक्टर 20 येथे हा शानदार कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमाला अनेक मान्यवरही उपस्थित होते आणि ह्या कार्यक्रमामुळे चांदवली संघर्षनगरमध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये बौद्ध अनुयायांमध्ये चैतन्याचे आणि समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा या चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण जर सबस्क्राईब चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.